नमस्कार मंडळी, simply marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, घरामध्ये लहान मुलं असतील तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, मुलांचं खेळणं, खाणं पिणं, दंगामस्ती करणं हे ऑलमोस्ट रोज आपल्या गादीवरतीच बऱ्यापैकी चालू असतं. आणि हीच दंगामस्ती करत असताना, खेळत असताना जर मुलं काही खात पित असतील तर चुकून धक्का वगैरे लागून सुद्धा मुलांचे हे जे खाणं आहे किंवा काही दूध वगैरे, ज्यूस वगैरे हे चुकून मुलांकडून बऱ्याच वेळ आपल्या गादीवरतीही सांडतं. आणि गादी म्हणजेच आपलं मॅट्रेस ही एक अशी वस्तू आहे जी बेडशीटप्रमाणे आपण सारखी सारखी स्वच्छही करू शकत नाही आणि गादीवरती जर एखादा लिक्विड पदार्थ सांडला तर तो लवकर ड्रायही होत नाही आणि त्यामुळे ओलसर गादीवरती खूप लवकर दुर्गंधी पसरते, त्यामध्ये बॅक्टेरिया वगैरे सुद्धा तयार होऊ लागतात. आणि घरामध्ये अगदी जर लहान मुलं असतील तर मुलांना गादी ओली करण्याची सुद्धा सवय असते. या आणि अशा बऱ्याचशा कारणामुळे आपल्या गाद्या या खराब होतात, त्यामध्ये दुर्गंधी, बॅक्टेरिया वगैरे तयार होऊ नये यासाठी गादीसाठी हंड्रेड पर्सेंट वॉटरप्रूफ असा कव्हर असणं गरजेचं आहे. आणि हाच विचार केल्यानंतर मी सुद्धा इंटरनेटवरती बऱ्याचशा ब्रँडचे हे mattress protector सर्च केले. त्यातल्या त्यात मला काही ब्रँड चांगले वाटले. बरेचसे रिव्ह्यू वगैरे सर्च केल्यानंतर मी माझ्या गादीसाठी एक वॉटरप्रूफ असा मॅट्रेस कव्हर ऑर्डर केला. रिसेंटलीच ॲमेझॉनवरती बरेचसे ऑफर्स चालू असताना हे मॅट्रेस कव्हर मला तितके स्वस्तही मिळाले म्हणून मी ते लगेचच ऑर्डरही केले आहेत. या व्हिडिओमध्ये मी कुठल्याही ब्रँडचं इथे प्रमोशन वगैरे करत नाहीये, हा अजिबात स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाहीये. पर्सनली मी हा मॅट्रेस कव्हर ऑर्डर केलेला आहे माझ्या मॅट्रेससाठी आणि तुम्ही पाहताय हा आहे wakefit ब्रँडचा. तुमची गादी म्हणजेच मॅट्रेस ज्या कुठल्या साईजची असेल, सिंगल, डबल, किंग, क्वीन, त्या साईजच्या अकॉर्डिंग तुम्हाला हा मॅट्रेस कव्हर ऑर्डर करायचा आहे. यामध्ये तुम्हाला सहा ते सात कलर्स मिळतात. तुम्हाला जो आवडेल तो कलर तुम्ही ऑर्डर करू शकता, ज्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन या मॅट्रेस कव्हरचं मटेरियल कुठलं आहे, कॉटन आहे का, त्याचबरोबर यामध्ये काही मिक्स आहे का, हे सगळं काही त्या लिंकवरती जाऊन तुम्ही चेक करा. या व्हिडिओमध्ये मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, कारण मला फक्त पाहायचं होतं की खरंचच हे जे मॅट्रेस कव्हर आहेत ते वॉटरप्रूफ आहेत का. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे तुम्ही पाहताय या मॅट्रेस कव्हरच्या चारही साईडला तुम्हाला एक प्रकारचं इलॅस्टिकसुद्धा दिलेलं आहे आणि त्यामुळेच आपल्या गादीवरती या इलॅस्टिकमुळे हे मॅट्रेस कव्हर अगदी परफेक्ट असं फिट बसतं. कितीही यावरती मुलांनी दंगामस्ती केलं तरीसुद्धा हे अजिबात खराब होत नाही किंवा चुरगळतही नाही. तर या माझ्या किंग साईजच्या बेडवरती हे ग्रे कलरचं मॅट्रेस मी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहताय गादीच्या अगदी चारही कॉर्नर्सवरती ते अगदी परफेक्ट असं फिट बसलेलं आहे याला इलॅस्टिक असल्यामुळे. आणि आता आपल्याला पाहायचं आहे की हे वॉटरप्रूफ आहे की नाही आणि त्यासाठी इथे मी दोन पेपर घेतलेले आहेत. आता हे पेपर मी या मॅट्रेस कव्हरच्या एक्झॅक्टली खाली ठेवणार आहे आणि त्यावरतीच आपण चेक करायचं आहे की पाणी ओतल्यानंतर हे कागद भिजतायत का, त्यावरून आपण हे वॉटरप्रूफ आहे की नाही चेक करणार आहोत. तर पहा, जिथे मी पेपर ठेवलेला होता अगदी त्या साईडला मी बॉटलच्या मदतीने भरपूर पाणी इथे ओतलेलं आहे. फक्त पाणी ओतलेलंच नाही तर ते अगदी व्यवस्थित पसरूनही ठेवलेलं आहे आणि हे पाणी कमीत कमी दहा मिनिटं असंच गादीवरती मी ठेवलं आणि दहा मिनिटांनंतर आपण हे चेक करणार आहोत. चला, दहा मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही स्वतः पाहताय मॅट्रेस कव्हरने भरपूर असं पाणी हे पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. आता आपण याखाली ठेवलेला पेपर पाहूया. हा पेपर हातामध्ये घेतल्यानंतर मी स्वतः चकितच झाले होते, कारण इतकं पाणी ओतून सुद्धा पेपर अजिबात सुद्धा आपला ओला झालेला नाही. याचाच अर्थ अगदी हंड्रेड पर्सेंट वॉटरप्रूफ असं हे मॅट्रेस कव्हर आहे. अगदी कितीही लिक्विड अन्नपदार्थ यावरती सांडले तरी या मॅट्रेस कव्हरमुळे आता तुमची कितीही महागडी अशी गादी अजिबात खराब होणार नाही. आणि इथे तुम्ही पाहताय वरती मी भरपूर पाणी ओतलं होतं जे अजूनही या मॅट्रेसवरती आहे. अगदी पिळून काढलं तरीसुद्धा अजूनही त्यातलं पाणी बाहेर येत आहे. माझा हातही तुम्हाला अगदी ओलसरही दिसत असेल, परंतु गादी आपली अजिबात सुद्धा खराब झालेली नाही. यानंतर ही मॅट्रेसचं कव्हर आहे तो तुम्ही व्यवस्थित ड्राय करून पुन्हा वापरू शकता. तर मंडळी, तुमच्या घरामध्ये सुद्धा अगदी लहान मुलं असतील जे नेहमी गादी खराब करतात, ओली करतात किंवा तुमच्या घरातील मॅट्रेस जी अगदी महागडी आजकाल मिळते ती सुद्धा वर्षानुवर्ष खराब होऊ नये, यामध्ये कुठली दुर्गंधी, बॅक्टेरिया वगैरे तयार होऊ नये, यासाठी तुम्ही सुद्धा असे mattress protector किंवा mattress cover जे अगदी हंड्रेड पर्सेंट वॉटरप्रूफ असतात ते तुम्ही नक्की वापरू शकता. मी जे मॅट्रेस कव्हर वापरलेले आहे त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये देईल. वाटल्यास ते सुद्धा कव्हर तुम्ही नक्की वापरा. हे शंभर टक्के ट्राय अँड टेस्टेड मी तुमच्या समोरच केलेलं आहे. आणि याची किंमत म्हणाल तर मॅट्रेस कव्हरच्या आकारानुसार याची किंमत ही कमी जास्त होत राहते, त्यामुळे लिंक दिलेली आहे त्यावरती जाऊन याची किंमत आणि मटेरियल वगैरे हे सगळं डिटेल्स तुम्ही चेक करू शकता. सो फ्रेंड्स, I hope की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला सुद्धा नक्कीच उपयोगाचा वाटला असेल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या जवळच्या लोकांना किंवा ज्यांना याची गरज आहे अशा लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. आजचा हा व्हिडिओ, माझी ही मेहनत जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल, व्हिडिओ थोडा जरी उपयोगाचा वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि अजून जर तुम्ही simply marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, हे अगदी फ्री आहे. सबस्क्राईब बटन समोर एक नोटिफिकेशन बेल आहे, ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका.